नमस्कार मंडळी, या बैलगाडा क्षेत्रात बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा नंदी म्हणजे या चौदा देशामध्ये साता समुद्रपार अशी प्रसिद्धी असलेला नंदी म्हणजे या बैलगाडा क्षेत्रातील देव, सर्वजण पाया पडतात असा नंदी म्हणजे रुत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूर. बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की येणार तीन मोठी मैदानं आहेत. पहिलं मैदान म्हणजे नऊ नोव्हेंबरचं फॉर्च्युनरचं मैदान, नंतर वडकी हिंदकेसरी मैदान चार डिसेंबरला बहुतेक होणार, नंतर सोळा डिसेंबरला पुसेगाव हिंदकेसरी मैदान. तर या तीन मैदानातील मी तुम्हाला पैरे सांगणार आहे. यातील दोन मैदानातील शंभर टक्के फिक्स झालेले आहे ते पैरे सांगणार आहे. तर दोन मैदान कोणते? एक वडकी हिंदकेसरी मैदान चार डिसेंबरला होणार आणि सोळा डिसेंबरला होणार ते म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी मैदान. या दोन मैदानातील बकासूरचा पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे, तो सांगणार आहे. आणि नऊ तारखेला फॉर्च्युनरच्या मैदानात नव्वद टक्के पैरा फिक्स झालेला आहे. मालकांनी देखील सांगितलं होतं नव्वद टक्के बकासूरचा पैरा झालेला आहे नऊ नऊ नोव्हेंबरला फॉर्च्युनरसाठी. तर तो कोण होता ते सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आता खरी उत्सुकता आहे ती म्हणजे आता मोठी मैदानं येणार आहेत. आता मौजे सातेवाडीचं मैदान येत आहे, पण सातेवाडी मैदानातील मला अजूनपर्यंत पैरा माहिती नाही झालेला. नवीन चेहरा असेल माझ्या अंदाजानुसार, कारण की गेल्या वर्षी घाणंदचा बाब्यासोबत होता. दोन हजार चोवीस मध्ये मौजे सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये घाणंदचा बाब्या आणि बकासूर ही जोडी पळाली होती. पण ह्यावेळी मौजे सातेवाडी सातेवाडी मैदानामध्ये चिमण्यासोबत नियोजन करायचं मामाचं प्लॅनिंग होतं. मौजे सातेवाडी मैदानात चिमण्यासोबत पळायचं प्लॅन होतं, पण चिमण्या मौजे सातेवाडी मैदानात पळणार नाही. सध्या चिमण्या त्याच्या मूलगावी म्हणजे तलेगावमध्ये दाखल झालेला आहे. शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांच्याकडे गेलेला आहे चिमण्या. आणि तिकडची शंकरपटातली जी मैदानं असतात तिथे दोन ते तीन मैदानं पळणार आहे चिमण्या. नंतर चिमण्या डायरेक्ट येणार तीन फेरीचं मैदान कधी गाजवायला, तर ते म्हणजे नऊ नोव्हेंबरचं फॉर्च्युनरचं मैदान. तोपर्यंत चिमण्या पळणार नाही, म्हणून बकासूर चिमण्या हा पैरा होणारच नाही. त्यांची प्लॅनिंग अशी होती की चिमण्या आणि बकासूर एक वेळ छोट्या मैदानात पळवायचं, नंतर मोठ्या मैदानात रिस्क घ्यायची. पण छोट्या मैदानात पळायला तेवढा वेळच नाही, कारण की वडकी हिंदकेसरी मैदानात बकासूरचा पैरा फिक्स होता, पुसेगाव हिंदकेसरी मैदानात बकासूरचा पैरा फिक्स होता. फक्त नऊ तारखेला नियोजन झालं असतं बकासूर चिमण्या, पण ते आता होऊ शकत नाही, कारण की चिमण्या नऊ तारखेला डायरेक्ट पळायला येणार. म्हणूनच तर मौजे सातेवाडी मैदानात बकासूरचा नवीनच चेहरा असेल, तो अजूनपर्यंत माहिती नाही झाला. जर माहिती झाला तर मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. तर असो, जे शंभर टक्के फिक्स पैरे आहेत वडकी हिंदकेसरी आणि पुसेगाव हिंदकेसरी ते प्रथम सांगतो. तर वर वडकी हिंदकेसरी मैदान कधी? श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त हे डिसेंबरमध्ये मैदान आहे. यावेळी चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्त जयंती उत्सव आहे, तेव्हाच वडकी हिंदकेसरी मैदान होणार आहे. तर भावांनो, वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूरचा पैरा शंभर टक्के फिक्स, तर तो कोणासोबत? बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट म्हणून ओळखला जाणारा असा नंदी म्हणजे घोटचा सर्जा.
घोटचा सर्जा आणि बकासूर वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये शंभर टक्के पलताना दिसेल. घोट सर्जा आणि बकासूर ही देखील एक टॉपची जोडी, सर्वांची आवडती जोडी, पण हा पैरा वडकी हिंदकेसरी मैदानासाठी मामांनी फिक्स केलेला आहे, तो पण शंभर टक्के आणि खात्रीशीर वडकीला ही जोडी आपल्याला पलताना दिसेल. तर रायला म्हणजे या बैलगाडा क्षेत्रातील पंढरी, सर्वांचं लक्ष म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी मैदानाकडे, कारण पुसेगाव हिंदकेसरी मैदानात एक नंबर करण्यासाठी सर्वजण कसपणाला लावतात, गुलाल मिळवण्यासाठी सर्व कसपणाला लावतात, कारण की पुसेगावचा गुलाल म्हणजे वर्षभर गुलाल असं समज आहे आपल्या बैलगाडा क्षेत्रात. त्यामुळे पुसेगाव हिंदकेसरी मैदानात देखील टॉप टॉपचेच पैरे होत असतात. तर मामांनी ह्यावेळी देखील टॉपचाच पैरा, गेल्या वर्षी कोण टॉपचा होता तुम्हाला माहिती आहे, दोन हजार चोवीस मध्ये पुसेगाव हिंदकेसरीमध्ये आपल्याला बकासूर आणि घोट सर्जा ही जोडी पळाली होती, एक नंबर केला होता त्या जोडीने कडेने, पण थोडक्यात निकाल रेशो थोडीशी फॉल झाली म्हणून हा निकाल बाद केला होता. पण पुसेगावला गेल्या वर्षी जनतेच्या मनातील एक नंबर केला होता बकासूर आणि घोट सर्जाने ते पुसेगावला. पण यावेळी पुसेगावला भावांनो पैरा वेगळा. सध्या बैलगाडा क्षेत्रातील टॉपचाच नंदी जाईल तिथे गुलाल एक नंबर करतो, कोणासोबत पण पळत असला तरी तो एक नंबर करतो. असाच पैरा म्हणजे पंचावन्न लाखाचा कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि बकासूर ही जोडी पुसेगाव हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसेल. पुसेगावला बकासूर आणि चिक्या ही जोडी शंभर टक्के पळणार, टॉपच गॅस असणार आहे. मामांचं ह्यावेळी देखील टार्गेट आहे की एक नंबर करायचंच पुसेगावला, त्यामुळे पैरा देखील बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात केलेला आहे, वडकी हिंदकेसरी मैदानात घोट सर्जासोबत केलेला आहे आणि पुसेगाव हिंदकेसरी मैदानात चिक्यासोबत केलेला आहे. आता सर्वांचं लक्ष म्हणजे नऊ नोव्हेंबरचं जे चंद्रहार दादा पाटलांचं मोठं मैदान आहे. प्रथम क्रमांक फॉर्च्युनर, द्वितीय क्रमांक थार, तृतीय ट्रॅक्टर, चतुर्थ ट्रॅक्टर, पंचमला ट्रॅक्टर आणि षष्टमला बुलेट, सप सप्तम अष्टम नवम दशमला बाईक आहेत आणि गट पासला एच एफ डिलक्स बाईक. तर या मैदानाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि पैरे देखील टॉपच केलेले आहेत, सर्वांनी टॉपच केलेले आहेत, कारण गाड्या देखील कमीच नोंद होतील पण सर्व टॉप टॉपच्याच गाड्या असतील, टॉप टॉपचे पैरे असतील, यार तुम्हाला माहितीच आहे ही गोष्ट. त्यामुळे बकासूरचा पैरा देखील एकदमच टॉप केलेला आहे. गेल्या वर्षी चंद्रहार दादा पाटलांनी सॉरी दोन वर्षाआधी रुत्समय हिंदकेसरी पर्व वन ठेवलं होतं, तेव्हा देखील त्यांनी मैदानाची खरी सुरुवात मोठ्या मैदानानेच केली होती. प्रथम पारितोषिक थार ठेवलं होते, तिथे बाजी मारली होती बकासूर आणि मैब्यानी. पण त्यावेळी असं झालं मालकांचं संगमत नाही, सहमत नाही झाले. थार प्रत्येक मालकाचं म्हणणं होतं की थार मला मिळावीशी होती. चंद्रहारदादा पाटलांनी पुढाकार घेऊन दोन्ही मालकांना थार दिलेले आहेत, म्हणजे दोन थार त्यावेळी एक नंबरसाठी दिल्या होत्या दोन हजार तेवीस मध्ये रुत्समय हिंद केसरी.
त्यावेळी बकासूर आणि मर- मैब्या ही जोडी रुत्समे हिंद केसरी झाले होते. तर त्याच चंद्रहारदादा पाटलांनी यावेळी देखील बैलगाडा क्षेत्रातील इतिहासात नोंद होईल असं मोठं मैदान भरवलेलं आहे. प्रथम पारितोषिक फॉर्च्युनर, द्वितीय पारितोषिक थार. त्यामुळे इथेच देखील सर्वांचं लक्ष. तर इथं मैदान मैदान कोणा पैरा कोणासोबत असणार बकासूरचं? मालकांनी सांगितलं होतं की बकासूरचा बकासूरचा पैरा नव्वद टक्के फिक्स झालेला आहे. तर त्यांच्या मनात एकच टॉपचा नंदी, तो म्हणजे समजलाच आहे तुम्हाला, कारुंडे एक्सप्रेस चिक्या. नव्वद टक्के पैरा फिक्स आहे. बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या नऊ तारखेला, नऊ नोव्हेंबरला फॉर्च्युनरसाठी नव्वद टक्के हा पैरा फिक्स आहे, बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. कारण की त्यांच्या मनात सध्या तो टॉपचा नंदी आहे आणि नव्वद टक्के पैरा फिक्स झालेला आहे, म्हणजे तोच पैरा होता बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मी देखील नव्वद टक्केच सांगतो, कारण की मला त्याचं कन्फर्म नाही माहिती. वडकीचं माहिती होतं कन्फर्म, वडकी हिंदकेसरी घोट सरजासोबत आणि पुसेगाव हिंदकेसरी कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत. पण यावेळी नव्वद टक्के फॉर्च्युनरचा पैरा मी सांगितला. बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. कसं वाटतंय भावाने हे पैरे बघून, पैरे ऐकून तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या, कारण की नऊ तारीख नऊ नोव्हेंबर फॉर्च्युनर मैदानापर्यंत जसे जसे मला पैरे टॉप नंदींचे समजतील तशी मी सेपरेट सेपरेट एक एक व्हिडिओ घेऊन येत राहील. खास तुमच्यासाठी मेहनत घेईल, बरेच मालकांशी संपर्क साधेल संपर्क साधेल. जसे मला पैरे समजतील तशा मी व्हिडिओ घेऊन येत राहील. नऊ नोव्हेंबरसाठी पैरे कोणाचे कोणासोबत असतील त्यासाठी चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला हे पैरे आवडलेत असतील, बकासूर आपला देव या बैलगाडा क्षेत्रातील सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा, मौजे सातेवाडी मैदानात नवीनच पैरा असणार असं मला समजलंय. गेल्या वर्षी घाणंचा बब्या होता, पण यावेळी नवीन पैरा करतील. खरं तर चिमण्याचंच नियोजन करणार होते, पण चिमण्या पालणार नाही, चिमण्याचं तुम्हाला सांगितलंय. धन्यवाद भावांनो.